सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत मीनाक्षी देश देशमुख लिखित एक अपराजित योद्धा पहिले बाजीराव पेशवे, आणि त्यातलं आज आपण सहावं पुष्प वाचणार आहोत. बाजीरावांनी पेशवे म्हणून वीस वर्षांच्या कारकिर्दीत स्वराज्यात सर्वश्रेष्ठ शक्ती म्हणून जरब आणि दरारा बसवला. बाजीरावांचे आपल्या सैन्याबरोबरचे संबंध कसे होते हे पाहणंही महत्त्वाचं आहे. युद्धासाठी सैन्याची चपळता, अनपेक्षित हालचाली आणि त्यासाठी घोडदळ उपयुक्त होतं. त्यांच्या घोडदळात दोन प्रकारचे घोडेस्वार सैनिक असत. जो शिलेदार आहे त्याचा स्वतःचा घोडा आणि शस्त्र असत. मोहिमेवर बोलावताच येत असत. हे शिलेदार घोडेस्वारीत, तलवार चालवणे, भालाफेक इत्यादींमध्ये तरबेज असत. त्यांना वेतन जास्त असे. दुसरा प्रकार बारागीर. यांना घोडा, शस्त्र वगैरे सरकारकडून मिळत. याचा अर्थ ते कमी तरबेज होते असं नव्हे. मराठे सरदार स्वतःचे सैन्य ठेवून असत. मोहिमेत आवश्यकतेनुसार वाटेवर पेशव्यांना येऊन मिळत. घोडदळाची हत्यारं भाला, तलवारी आणि ढाल असे. घोडेस्वाराजवळ चकमकीच्या बंदुका असत. ही पथकं वेगवान असल्यामुळे लढाईच्या सोयीनुसार तैनात केली जात असत किंवा जरुरीनुसार बोलावली जात असत. अधिकाऱ्यांना खास संरक्षणासाठी शिरस्त्राण आणि साखळ्यांचं चिलखत असे. हे सैन्य दिवसाला पन्नास पन्नास मैल मजल मारत असे. ते तंबू किंवा इतर सामान जवळ बाळगत नसत. जिथे तळ असेल तिथूनच गरजा भागवीत असत. शत्रूभोवती घिरट्या घालून त्यांना हैराण करणं त्यांचं खास तंत्र होतं. शत्रूची रसद तोडून त्यांना जेरीस आणायचं हे तंत्र जरा विस्ताराने बघू. बाजीराव आपलं सैन्य तुकडी तुकडीने युद्धात उतरवीत. म्हणजे एक उदाहरण बघा. शत्रू समोरून येताना दिसताच एकदम अकस्मात वेगवान झडप घालून त्या ठिकाणी खिंडार पडताच भांबावून सोडून पटकन माघारी वडाय वळायचं. ते बघून शत्रू पळणाऱ्या बाजीरावांच्या सैन्याचा पाठलाग करू लागताच बाजीरावांनी शत्रूच्या पिछाडीस ठेवलेली तुकडी हल्ला करायची. शत्रू प्रतिकारासाठी माघारी वळतो न वळतो तोच त्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूने परत हल्ला. हेच गनिमी काव्याचं विकसित तंत्र होतं. अशा गनिमी काव्याच्या युद्धाचा कालावधी लांबवायचा नसतो. हे फक्त एकच उदाहरण बाजीरावांच्या युद्धनीतीचं म्हणून इथं वर्णन केलं आहे. प्रत्यक्षात त्यांच्या सर्वच एक्केचाळीस युद्धांचे बारकावे या छोट्या मालिकेत देणं अवघडच आहे.
शिवाजी महाराजांचं युद्धतंत्र बाजीरावांनी पुरेपूर अंमलात आणलं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. बाजीराव सामान्य माणसासारखे सैनिकात मिसळून राहत असत. त्यांचे खाणेपिणे, त्यांचं झोपणं सैनिकासारखंच असायचं. ते शिवाशिवी पाळत नसत. त्यांना थकवा माहीत नव्हता. त्यांच्या अशा साध्या आणि सौजन्यपूर्ण जीवनशैलीमुळे माणसं जोडली जात होती. अनेक जीवाभावाचे मित्र निर्माण होत होते. आपल्या वर्तणुकीने त्यांनी मराठ्यांमध्ये एकी वाढवली. या ऐक्य भावनांचाच युद्धाच्या वेळी त्यांना सर्वात जास्त उपयोग झाला. त्या काळी मद्रासचा बराचसा भाग कर्नाटकात होता. सतराशे एकोणतीसच्या सुमारास त्या बाजूने आपला राज्यविस्तार करण्यासाठी निजाम उतरणार असल्याची बातमी शाहूराजांना मिळाली होती. निफाडच्या पुंड पाळेगारांनी बंडावा माजवला होता. त्यासाठी बाजीरावांना उत्तरेची मोहीम सोडून कर्नाटककडे जाण्याचा आदेश शाहूराजांनी दिला. शाहू महाराजांची इच्छा होती आपला दत्तक पुत्र फतेहसिंग भोसलेला दक्षिणेकडील राज्यांच्या, विशेषतः कर्नाटकच्या कारभारावर कारभार त्याला सोपवावा. या मोहिमेची जबाबदारी शाहूराजांनी फतेहसिंगवर सोपवली. त्याच्यासोबत प्रतिनिधी श्रीपतराव, खंडेराव दाभाडेंचे पुत्र त्र्यंबकराव, सरलष्कर सुलतानजी निंबाळकर अशी सगळी मंडळी, मातब्बर मंडळी होती. त्यांचेसोबत सुमारे चार हजार घोडदळ होतं. या सैन्यावर निजाम चालून येण्याची दाट शक्यता होती, म्हणून शाहू महाराजांनी पिलाजी जाधवसह बाजीरावांना हैदराबादला जाण्याची आज्ञा केली. या पंचवीस वर्षीय पेशव्याने कर्नाटकच्या मोहिमेचं नेतृत्व स्वीकारलं. चोवीस डिसेंबरला सतराशे पंचवीस रोजी मराठ्यांच्या विविध फौजा पंढरपूरला एकत्र झाल्या आणि निजामाच्या मुलखाजवळून दक्षिणेकडे कूच केलं. बाजीरावांनी विजापूर मार्ग निवडला आणि फौजेची एक तुकडी गुलबर्गाकडे रवाना केली. इथं आपण कर्नाटकचा नकाशा समोर ठेवलात तर बाजीरावांची अचूक चाल लगेच समजेल. बाजीराव कृष्णा नदी ओलांडून तुंगभद्रा नदीच्या उत्तर काठावर असलेल्या कोप्पल या गावी पोहोचले आणि तिथून बारा फेब्रुवारी सतराशे सव्वीस रोजी ते बेळहट्टीला पोहोचले. इथे एक आठवडा तळ ठोकून विश्रांती घेतली. या अवधीत बाजीरावांनी सोंडा येथील राजाकडून जुनी येणी वसूल केली आणि शत्री शत्रूपासून संरक्षण करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर चित्रदुर्गाकडे कूच केले. तिथे वीस मार्च ते सव्वीस एप्रिलपर्यंत तळ ठोकला. या दरम्यान त्यांनी स्थानिक सरदारांची भेट घेऊन त्यांना मराठ्यांकडून सहकार्य मिळेल असं आश्वासन दिलं.
त्याबद्दल त्यांच्याकडून चौथाई वसूल केली. ते दक्षिणेत असते तर फार पुढे गेले असते. पण साताऱ्याची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. छत्रपती राजाराम महाराजांची दुसरी पत्नी राजसबाई यांचा पुत्र संभाजी यानं राजगादीकरता शाहूराजेंकडून सत्तेवरून दूर करण्याचं खलबत सुरू केली. यासाठी त्यानं निजामाशी चंद्रसेन जाधवामार्फत संधान बांधलं. हा चंद्रसेन धनाजी जाधवांचाच पुत्र. याला शाहूराजेंनीच त्याच्या वडिलांच्या निधनानंतर सेनापतीपद बहाल केलं होतं. पण तो फितूर होऊन कोल्हापूरच्या संभाजींच्या पक्षाला जाऊन मिळाला. याला निजामानं बदामी परिसरातील शहा जहागीर देऊन मिंध केलं होतं. या निजामाचे सहकार्य मिळवून देण्याचं आश्वासन संभाजींना दिलं. संभाजी आणि चंद्रसेन जाधव साताऱ्यावर आक्रमण करणार असल्याची बातमी बाजीरावांना मिळताच त्यांनी सात एप्रिलला चित्रदुर्ग सोडलं. तेवीस मेला साताऱ्यात दाखल झाले. या मोहिमेत बाजीरावांनी बरीच कामगिरी केली होती. जुनी येणी वसूल केली. स्थानिक सरदारांनी शाहूराजेंकडून जबरदस्तीनं हिरावून घेतलेल्या प्रांतात पुन्हा शाहूराजांची सत्ता प्रस्थापित केली. बेशिस्त वर्तन करणाऱ्यांना सक्त ताकीद दिली. आता ह्याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचूया मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय.